नादुरुस्त मालट्रकला दुचाकीची धडक, एक ठार. महामार्गावरील अपघात थांबण्याचे नावच घेईना. कोणत्या ना कोणत्या कारणाने अपघात होतच आहेत. असाच एक अपघात काल महामार्गावरील उची शेवडी गावाजवळ झाला. काल दुपारी दोन वाजता भामटे इसऱ्या गावीत राहणार बर्डीपाडा, तालुका नवापूर हे आपल्या दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस ए ए सदतीस एकतीस ने महामार्गावरून जात असताना महामार्गावर नादुरुस्त अवस्थेत उभा असलेला मालट्रक क्रमांक एम एच अठरा ए ए त्र्याहत्तर अडुसष्ट ला मागील भागात धडकल्याने दुचाकीस्वार गंभीर जखमी झाले. यावेळी त्यांना जखमी अवस्थेत गावकऱ्यांच्या मदतीने विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. परंतु त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी नंदुरबारला घेऊन जात असताना रस्त्यातच त्यांचा मृत्यू झालाय. यावेळी नातेवाईकांनी मोठा आक्रोश केला होता. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील पोलीस मदत केंद्रावरील कर्मचाऱ्यांनी अपघातग्रस्तांना मदत करणे आवश्यक आहे, परंतु महामार्गावरील पोलीस पथक मदत हे फक्त नावालाच आहेत का, असा सर्वसामान्यांचा प्रश्न जनतेला पडत आहे. या धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर पोलीस पथकाने महामार्गावर गस्त घालणे गरजेचे आहे, परंतु असे कुठेही दिसून येत नाही. याची दखल वरिष्ठांनी गांभीर्याने घेणे गरजेचे असून कुणीही याकडे लक्ष देत नाही हे मात्र नवलच. विसरवाडी प्रतिनिधी गणेश सोनवणे.